राजूर पोलिसांची अवैध दारू विक्रीवर झडती मोहीम. सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांची धडाकेबाज कारवाई. विना परवानगी दारू विक्रेत्यांचा थरकाप उडाला. अकोले तालुक्यातील राजूर पोलीस स्टेशन हद्दीत आज अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात मोठी धडक कारवाई करण्यात आली. नुकतेच पदभार स्वीकारलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी तालुक्यात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायाला आळा घालण्यासाठी चालवलेल्या गुप्त मोहिमेला आज मोठे यश मिळाले. गुप्तचरांकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार मध्यरात्रीनंतर संशयित व्यक्ती मोटारसायकलवरून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक करत असल्याची माहिती API Pawar यांच्याकडे पोहोचली. त्यानुसार पवार यांनी तात्काळ पथक रवाना केले. कारवाई दरम्यान पथकाने मोटारसायकलसह मोठ्या प्रमाणात देशी दारूच्या बाटल्या, प्लास्टिक कॅन्स, सिल्वर पाऊच आणि साहित्य जप्त केले. दारूची अंदाजे रक्कम जवळपास 90,000 रुपये, तर जप्त साहित्य आणि वाहने एकूण मिळून 1 लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संशयिताला घटनास्थळी ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. API Kishore Pawar यांनी कठोर इशारा देत सांगितले, अवैध दारू विक्रीला तालुक्यात जागा नाही. विना परवानगी दारू विकणाऱ्यांवर सरळ थेट कारवाई होईल. कोणालाही दया दाखवली जाणार नाही. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी मोरे, पोकळे, शिंदे, वाळुंज तसेच राजूर पोलीस पथकातील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. राजूर पोलीस स्टेशनच्या या धडक मोहिमेने दारूबाजांचे धाबे दणाणले असून स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या धाडसाचे जोरदार स्वागत केले आहे. दारूविरोधी मोहिमेची ही केवळ सुरुवात असून पुढील दिवसात आणखीन कडक कारवाई होणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहे. Akole 9 news संपादक सुनील चासकर, राजूर, अहिल्यानगर.